मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. धनगर समाजास एस टीचे आरक्षण आहे, पण धनगर या शब्दाचा धनगड असा उल्लेख केला गेल्याने त्यांच्या हक्काचे आरक्षण मिळू शकत नाही. आगामी काळात सर्व आमदार खासदारांनी लक्ष घालून धनगड या शब्दाऐवजी धनगर हा शब्द दुरुस्त करून एस टी प्रवर्गातून सवलत मिळावी यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने राष्ट्रपतींकडे दुरुस्तीसाठी शिफारस करावी, अन्यथा राज्यातील सर्व धनगर बांधवांनी एकत्रितपणे लढा उभारून रास्ता रोको करत मुंबई आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार राज्यव्यापी धनगर समाजाच्या मेळाव्यामध्ये करण्यात आला आहे. धनगर समाजास एस टीच्या सर्व सवलती सरकारने द्याव्यात या मागणीसाठी सातारा जिल्ह्यातील म्हसवड पालिका कार्यालयासमोर सव्वीस जानेवारीपासून उत्तम विरकर, जयप्रकाश हुलवाल आणि गणेश केसकर या तीन तरुणांनी आमरण उपोषण सुरू केले. अन्यथा राज्यातील सर्व धनगर बांधवांनी एकत्रितपणे लढा उभारून रास्ता रोको करत मुंबईत आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार राज्यव्यापी धनगर समाजाच्या मेळाव्यात करण्यात आला. धनगर समाजास एस टीच्या सर्व सवलती सरकारने द्याव्यात या मागणीसाठी सातारा जिल्ह्यातील म्हसवड पालिका कार्यालयासमोर सव्वीस जानेवारीपासून उत्तम विरकर, जयप्रकाश हुलवाल आणि गणेश केसकर या तीन तरुणांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. ते अखंडितपणे सुरू असून उपोषणकर्त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यातील धनगर समाज बांधवांनी आज राज्यव्यापी मेळाव्याचे आयोजन केले होते. त्यास माण, खटाव, फलटण, खंडाळा, माळशिरस, सांगोला, औसा, लातूर, पंढरपूर, कवठे महांकाळ, आटपाडी, जत, कोल्हापूर तालुक्यातून मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते. या आंदोलनास विभागातील धनगर समाजासह इतर जाती जमातींचा पाठिंबा मिळत आहे. या ठिकाणी दिवस रात्र गजी पथके नृत्याचा फेग धरत आहेत. रात्री पारंपरिक धनगरी ओव्या गायनाच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. यातून धनगर समाज आपले प्रश्न पोटतिडकीने मांडू लागले आहेत. तसेच सनगर आणि मुस्लिम समाजानेही या आंदोलनास पाठिंबा दिला आहे. मेळाव्यामध्ये आंदोलकांसह महिलांनीही डोक्यावर पिवळ्या टोप्या फेटा परिधान करत पिवळ्या भंडाऱ्याची उधळण केली. यावेळी एळकोट एळकोट जय मल्हारच्या घोषणांनी धनगर समाज बांधवांनी हा मेळावा दणाणून सोडला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.